नमस्कार, बीड सिटी लाईफमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथे शिवरंग उद्योग समूहाचे संस्थापक मयूर राजे त्यांचे वैद्य यांनी उसापासून गूळ पावडर प्रकल्पाची निर्मिती केली असून त्यांचे काम 50 ते 60% पूर्ण झाले आहे. हा प्रकल्प लोकसहभागातून पूर्ण होऊ शकतो. भव्य शेतकरी मेळावा शनिवार 14/9/2024 रोजी आयोजित करण्यात आला. प्रतिनिधी संतोष घोरपडे. बालमटाकळी येथे राशनाई नगर बाडगव्हाण रोड कारखाना कार्यस्थळावर भव्य शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थित ह.भ.प. राम महाराज झुंझुरके, जोग महाराज संस्था आखेगाव, ह.भ.प. बाबागिरी महाराज (काशी केदारेश्वर संस्था नागलवाडी), माश्री अरुण (भाऊ) मुंडे (भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस), गावातील व पंचक्रोशीतील सर्व राजकीय सामाजिक क्षेत्रातील काम करणारे कार्यकर्ते, शेतकरी आणि व्यापारी वर्ग हे सर्व कार्यक्रमात उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन माश्री तुषार (भाऊ) वैद्य (भारतीय जनता पक्षाचे शेवगाव तालुका अध्यक्ष) यांच्या नेतृत्वाखाली आयोजन केले होते.